बालभारती कथा विश्व. बा.सी. मर्ढेकर यांची कविता कितीतरी दिवसांत. बा.सी. मर्ढेकर जन्म एकोणावीसशे नऊ, मृत्यू एकोणावीसशे छप्पन्न. मर्ढेकरांची कविता नव्या वळणाची आहे. मर्ढेकरांची समग्र कविता या पुस्तकात त्यांच्या सर्व कवितांचा संग्रह केला आहे. कवीचे बालपण खेड्यात गेले. व्यवसायानिमित्त त्यांना पुढे शहरात राहावे लागले. तथापि तेथेही त्यांच्या मनातील ग्रामीण जीवनाची ओढ नष्ट झाली नाही. त्यांच्या मनाला लागलेली ही ओढ त्यांनी या कवितेतून चित्रित केली आहे. कितीतरी दिवसात नाही चांदण्यात गेलो, कितीतरी दिवसात नाही नदीत डुबलो. खुल्या चांदण्याची ओढ आहे माझी ही जुनीच, आणि वाहत्या पाण्याची शीळ ओळखीची तीच. केव्हातरी चांदण्यात पुन्हा जाईन निर्भय, गावाकाठच्या नदीत होईन मी जलमय. आज अंतरात भीती खुल्या चांदण्यांची थोडी, आणि नदीचा प्रवाह अंगावर काटा आडी. बरा म्हणून हा इथे दिवा पारवा वाऱ्यांचा, बरी तोतऱ्या नळाची शिरीधार मुखी रुचा. बा.सी. मर्ढेकर बा.सी. मर्ढेकर यांची कविता कितीतरी दिवसांत. कवीचे बालपण हे खेड्यात गेलेले असते. व्यवसायानिमित्त कवींना पुढे शहरात राहावे लागते. तेथे त्यांच्या शहरातही त्यांच्या मनातील ग्रामीण जीवनाची ओढ नष्ट झालेली नाहीये. त्यांच्या मनाला लागलेली ही ओढ त्यांनी या कवितेतून आपल्याला चित्रित करून दिली आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.